जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. आमचे मातोश्री कालकथित चंद्रभागा अंबादास कांबळे यांचे दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी अल्पशा आजाराने पुणे ससून रुग्णालयात दुपारी तीन वाजता निधन झाले. वय पंच्याहत्तर वर्ष. त्यांच्यावर पुणे गोळीबार मैदान, धोबीघाट स्मशानभूमी येथे रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली व नातवंडे असा परिवार आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड शहरातील प्रभाग नंबर एकमध्ये टेलिफोन एक्सचेंज पोस्ट ऑफिसजवळ डॉक्टर आंबेडकर नगर येथे त्यांचे संपूर्ण हयात गेली. गेली दहा बारा वर्षापासून पुणे येथे मुलासोबत ते वास्तव्यात होते. संजय अंबादास कांबळे, मूळ भारतीय जागृती विकास संघ व बहुजन प्रवाह चॅनल संपादक व Ravindra Ambadas Kamble, R P I, Republican Party of India कार्यकर्ते यांच्या ते मातोश्री होत. कालकथित चंद्रभागा अंबादास कांबळे यांचा पुण्यनुमोदन दिन रविवार दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पुणे कॅम्प परमार हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार, सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बौद्ध विधिकार संजय भोसले यांनी बौद्ध विधी संपन्न केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते वसंतराव साळवे, शैलेंद्र चव्हाण, आर पी आय अध्यक्ष पुणे शहर, Vinod Awhad, Lord Buddha T V channel, Vishnu Jadhav, Bhimseva Samaj Mandal Pune, Shailesh Bidkar नगरसेवक, आर पी आयचे संदीप धांडोरे, आर पी आयचे अध्यक्ष कार्यकर्ते Amit Sonawane, Pravin Bansode, Republican Party of इंडियाचे सर्व कार्यकर्ते, भारत मुक्ती मोर्चाचे कार्यकर्ते व रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक अध्यक्ष हनुमंत कसबे सोलापूर, रजनीश कसबे, दैनिक एकमतचे पत्रकार मोहोळ व मधुकर हरिभक्त घोडके साहेब, प्रकाश लोंढे, सुनील सोनवणे, राहुल लोंढे, गौतम थोरात माजी मेंबर सोनवडी, राहुल लोंढे सामाजिक कार्यकर्ते सोनवडी, आशिष शिंदे, आप्पा मोरे सोनवडी, भागवत चंदे, नरेश गायकवाड, सोमनाथ अवचर, दिलीप गायकवाड, राहुल साबळे मेंबर बेलवंडी, भारत पाटोळे दौंड. सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर पत्रकार मंडळींनी कालकथित चंद्रभागा कांबळे यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली.
चंद्रभागा अंबादास कांबळे हे संजय कांबळे यांच्या मातोश्री यांचं अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे.
हा, आडवे घ्यायचे, गोल फिरायचे, कुठून असं यायचं तिकडून जायचं. चालू उद्या पहिले.
त्यांच्या कांबळे कुटुंबियांच्या दुःखामध्ये त्या ठिकाणी सर्व त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट मित्रपरिवार व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुणे शहरातील कार्यकर्ते उपस्थित आहेत. या ठिकाणी आपण सर्वांनी चंद्रभागा अंबादास कांबळे यांच्या अंत्यविधीसाठी सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. सर्वांनी हात जोडा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु सा संग उपसमो सुखो. इथं फुलं ठेवलेली आहेत, फुलं वाहून सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे.
या उभे या, तिकडून या, या चेहरा या या तिकडून घ्या, असं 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 इकडून या.
वर काढून इथेच काढा. नाही काढून सगळं.
म्हणजे सर्वांचं.
झाले का सर्वांचं? शेष.
दोन मी मी करतो, मी करतो करतो होऊन दे सगळं, ते होऊन दे.
वरतीच करा ना, वरतीच करा ना तुम्ही.
नाही नाही, सगळं इथेच काढावं लागतं, वर नाही काढावं, सगळं
नाही नाही, ऐका ना.
अरे वरती काढता की.
काढतो. नाही, हे सगळं फुल बिल सगळं इथंच काढतात, सगळं इथंच काढावं लागतं.
काय काय? हा, सगळं इथंच काढा.
त्यांना सगळ्यांना पहिला होऊन दे दर्शन, निवांत काढूया, गडबड कशाला, सगळ्यांना होऊन दे ना, होऊन दे थांब.
हा हा, सगळं इथंच काढू. शेवटचं सगळं इथंच काढायचंय आम्ही.
हे सगळ्यांचं दर्शन होऊन दे ना पहिले, सगळ्यांचं पहिलं दर्शन होऊन दे निवांत.
हा हा.
आता आज वर्षभरा गाठ भेट पडलेली की ग आपली. आता आता कवा येशील मला तू?
ए गार्ड गार्डनर आहे मध्ये वर.
झालं बघा, विचारा ना पहिला.
काय काय नाही नाही झालं.
झालं ना?
या ही टोकरीवरती घ्या, म्हणजे फुलं काढून, नाही तर इथंच का- काढून घ्या सगळे.
निळा कपडा काढला तरी होऊन जाईल.
ए ऐक ना,
काय निघलं
शेवटचं पुन्हा दर्शन घेताना ते विचारा.
झालं नाही काय झालंय. काय असं करतो.
पुरविले जिने जीवाचे, प्राण प्यारा तुला आज येथे जाई सोडून आता ह्या घडीला प्राण बोले. प्राण सांगतोय पुढीला सगळे सोयरे आणि पाहुण्यांना. जेव्हा हे आई होते तेव्हा पाहुणे रावळे वगैरे, कोणी मामा कोणी बहिणी असतील, कोणी लेकी असतील, सुना असतील, सगळे सोयरे आणि पाहुण्यांना दोन घटकेचा होता विसावा. संपले संपले येणे जाणे जगाचे, कोण पुसते आता झोपडीला प्राण बोले. शेवटी काय केलं काय नाही, काही केले आणि काय नाही, काही केले आणि काय नाही. थोडस विसरतोय मी. नाव मागे तयाचेच राही, बरे वाईट केले तयाची नोंद होईल उद्या चावडीला प्राण बो.
चांगल्या ती जतन करा, तुम्हाला चांगलं वळण लागेल. अशा ह्या मातोश्री नेहमी आपल्या मुलाला चांगलं वळण देतात. कुठलेही मातोश्री आपल्या मुलाला चांगलं वळण देतात आणि हे चांगलं वळण देत असताना त्यांना जीवनात कसं वागायचं, हळूहळू कुणाशी कसं बोलायचं हे सुद्धा शिकवतात आई.